हाय हॅलो नमस्कार, मी वंदना आणि माझं घर माझी शेती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर पाऊस संपला ना आता शेतीकडे एक फेरफटका मारावा म्हटलं तर किती पाणी साचलं आहे बघू शकता. कपाशी अशी थोडी पिवळी पडली आणि पाणी पण साचलेलं आहे. तर हातातोंडाशी आलेला घास असा शेतकऱ्यांचा वाया जातो, बघताय ना तुम्ही. आणि हे दुःख तर काय पचवण्यासारखं आहे, पण आमच्या घराशेजारी इतकी वाईट घटना घडली खरंच ना. तर तेथून आल्यावर मी आता इकडे धुणं काढायला वर आलेले आहे, बघू शकता. तर तुम्हाला ती वाईट घटना घडली ना अशी सांगूशी सुद्धा वाटत नाही, कारण की खूप अशी दुःखद घटना घडली. आणि कारण ह्या आमच्या मळ्याच्या शेजारीच, म्हणजे असं शेतामध्ये जे मळे असतात ना, त्या मळ्याच्या शेजारी एक घर आहे. थोडंसं फ्रंटने दाखवते, बघू शकता. ह्या झाडांच्या तिथं एक घर आहे आणि त्या घराच्या तिथं एक मुलगा त्या झाडा एका जांभळीच्या झाडावर चढला आणि पडलेला होता. दोन वर्ष झाले. तर दोन वर्ष तो दवाखान्यात त्याने ट्रीटमेंट घेतली. बावीस वर्षाचा मुलगा आणि आमच्याच म्हणजे भावबंदच आहे आमचा. आणि तो पोळ्या झाल्यावर त्याच रात्री त्याचं निधन झालं आणि एकुलता एक मुलगा. खरंच खूप अशी वाईट घटना घडली. आता आम्हाला गणपती बसवायचं का नाही विचारावं लागेल, कारण की त्याचं लग्न वगैरे काही झालेलं नव्हतं, पण बावीस वय होतं. तर बघू शकता इथं जवळच राहत आहे. इथं जे घर दिसतंय तुम्हाला या नारळाच्या झाडाचे तिथं तिथंच राहतात ते. तर बघू शकता आमचे शेतातले घरं असे, आणि ज्याने त्यांनी जास्त त्याच्या वावरामध्ये घरं बांधलेले असतात ते बघू शकता. म्हणजे मग गाया, गायांचा घास वगैरे सगळं जिथल्या तिथं. तर आमचं इकडे हे बोरीच्या झाडाला सुद्धा आता फुलं आलेले आहे आणि आता बोरं यायला चालू होतील. तर खरंच त्या मुलाचं इतकं अवघड वाटलं ना, आईवडिलांनी नेमकं काय स्वप्न बघितले असं आणि त्याचं बिचारायचं असं अकाली निधन झालं. पोळा त्यांना कायम आयुष्यभर लक्षात राहील. पोळ्याच्याच रात्री गेला, कारण की त्याला हॉस्पिटलला ॲडमिट केलं होतं आणि डॉक्टरांनी घरी काढून दिलं. तर खूप अशी विचित्र घटना घडली. तर आता ते लहान मुलगा होता ना, मग आम्ही सुतक वगैरे काही इतकं नाही धरलं, पण तरी गुरुला विचारून गणपती बसवायचा का नाही ते बघणार आहोत विचारून. तर बघू आता. असं कुणाचं काही ऐकलं खूप असं दुःख होतं. आणि काल आम्ही सगळे तिकडे गेलेलोच होतो. त्याचं मौत वगैरे झालं आणि त्याचं असं म्हणजे रुईशी वगैरे लग्न लावलं आहे. तर बघू आता पुढं काय घडतं ते. देव त्यांना शक्ती देव, असं काही दुःख पच पचवायची. बाकी काय आपण काय करू शकणार आहे दुसरं. तर चाललंय माझं आता इकडं धुणं काढायचं काम.
असं जर काही ऐकलं ना, डोकं असं भन भन करतं आणि खूप असं डोकं जोरात दुखायला लागतं. माझं तर खरंच खूप डोकं दुखत होतं दिवसभर. ते आता सगळं काम वगैरे घरातलं आवरलं, चहा वगैरे झाला, थोडासा मस्त असा फ्रेश चहा घेतला. आणि आता संध्याकाळी ना म्हणजे सहा सात वाजेपर्यंत तिथं असं भाकरी घेऊन जावं लागतं. त्याच्यामुळे इकडे थोडी पातळ रश्श्याची भाजी आणि चालू आहे बाजरीच्या भाकरी करायचं काम. आणि खूप असे गरीब घरातला मुलगा होता तो, म्हणजे इतकं काय हातावरचाच प्रपंच होता. वडील मिस्त्री म्हणजे गवंडी काम करायचे आणि तो पण मुला वडिलांना असं थोडा मदत करू लागला होता, लागलाच होता. शाळेतून यायचा आणि थोडीशी मदत करू लागायचा. तर इतके वडील इतके रडत होते जोऱ्यात जोऱ्यात, तर खरंच पाहवत नव्हतं ते दृश्य. आणि नको अशी वेळ भगवंतानी कोणावरही अशी वेळ न येऊन दिलेलीच बरी. तर खरंच दुःख तर सगळ्यांनाच असतात, पण जर असे दुःख आले ना तर खूप असं अवघड वाटतं. सगळे सगळे लोक खूप असे रडत होते. आईकडं सुद्धा बघूशी वाटत नव्हतं बिचारायला, दोन बहिणी होत्या. चला तर मग आजच्या व्हिडिओची एंडिंग येथेच करू. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.